माण तालुक्याचे आमदार आज या ठिकाणी आले, त्यांनी या निर्धार मेळाव्याला पाठिंबा दिला. मी एकच सांगतो की बापापेक्षा कुठलाही नेता मोठा नाही आणि समाजापेक्षा कुठलाही पक्ष मोठा नाही. त्यामुळं जरी आमदार आले आणि आमदारने या ठिकाणी येऊन आज पाठिंबा दर्शवला, खऱ्या अर्थानं समाजाच्या वतीनं मी त्यांचा धन्यवाद देतो. आणि जे काय आमची व्यथा आहे ते तुम्ही शासन दरबारी मांडण्याचं काम करावं आणि खऱ्या अर्थानं जर शासन दरबारी तुम्ही जर या असणाऱ्या धनगर समाजाच्या व्यथा जर मांडल्या तर हा असणारा भोळा बाबडा समाज कायमस्वरूपी तुमच्या असणाऱ्या ऋणानुबंधातून कधीही मुक्त होणार नाही. त्यासाठी आज जी कोर कमिटी आणि निर्धार मेळाव्यातून जे काही निर्णय ठरतील ते समाजाच्या खातर आणि समाजासाठी एकनिष्ठपणानं आम्ही सर्वजण त्या निर्धाराच्या आणि त्या असणाऱ्या समाज जे ठरवल तो निर्णयाबरोबर आम्ही सर्वजण त्याच्या सोबत असणार आहे. मग त्यासाठी पक्ष असेल, पार्टी असेल तो नंतरचा विषय. त्यासाठी मी सुरुवातीलाच तुम्हाला बोललोय की बापापेक्षा नेता मोठा नाही आणि समाजापेक्षा कुठलाही पक्ष मोठा नाही. या धर्तीवरती आम्ही सर्वजण धनगर समाज बांधव हे उपोषणाला बसलेत त्या तिघांच्या सोबत असो, करो या मरो, भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव हे आमच्या समाजाचे आज या ठिकाणी लढतायत, त्यांच्या सोबत आम्ही असो. भले त्या ठिकाणी आम्हाला पक्षाचा त्याग करायचा लागलं तर आम्ही त्याग करू आणि या असणाऱ्या समाज बांधवासोबत कायमस्वरूपी एकनिष्ठ राहू, एवढेच या निर्धार मेळाव्यातून तुम्हाला तुम्हाला सांगतो. आज निर्धार मेळाव्यामध्ये धनगर समाज बांधवाच्या वतीनं पहिला निर्धार असा करण्याचा इशारा देण्यात आलाय की गावामध्ये असणाऱ्या भागातील आमदारांना, पुढाऱ्यांना बंदी घालायचा आहे. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं सन्माननीय कैलासवासी बी के गोखरे साहेबांनी खंबाटकी घाट अडवला, त्याच पद्धतीनं ज्या मार्गावरून पंढरपूरची सातारा पंढरपूर मार्ग आहे तो मार्ग पूर्णपणे बंद करण्याचा, चक्काजाम करण्याचा निर्धार मेळाव्यात त्या ठिकाणी इशारा देण्यात आलाय. त्याचबरोबर माता माऊली भगिनींनी या असणाऱ्या ठिकाणी एकत्रित येऊन या असणाऱ्याला समाजाला जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत त्या असणाऱ्या एल्गार मेळाव्यामध्ये पूर्णपणे पाठिंबा देण्याचा निर्धार निर्धार घेतलेला आहे, तो आज इशारा देण्यात आलेला आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.